सकाळ न्यूजपेपरच्या एका कार्यक्रमासाठी मी कोल्हापूरला आलेलो होतो. माझे जे इथले सहकारी आहेत ते म्हणले, सर एका ठिकाणी नक्की जायला पाहिजे. मला वाटलं जरा पांढरा तांबडा वगैरे असेल, ते नाही, वेगळ्या जागी जायचंय म्हणले, म्हणून वेगळ्या जागी आलोय. kolhapur छान आहे, पण तुम्हाला जरा रखरखीतपणा वाटेल, पण मजा खरी नंतरचीच आहे, त्यामुळे चला माझ्याबरोबर.
लॉकडाऊन चालू बंद ठेवलं. काय काय सगळे सगळे चांगले असल्यामुळे लॉकडाऊनला मला काय फरक पडला नाही. त्यामुळे बऱ्यापैकी मी सगळे त्या लॉकडाऊनच्या काळात मी काम करून गेलो. आणि वर्कर्स माझ्या ते कोल्हापूरचे होते, त्यामुळे ह्या ठिकाणी मला अडचण आली नाही. वर्कर्स इथं असल्यामुळे काम सुरू करायला मला काय अडचण आली नाही. त्या सर
आता जरा कॅमेरा फिरवा तुम्ही ह्याच्याऐवजी, आनंद इकडं सरकतो आता, म्हणजे तुम्हाला कळेल चुकला फकीर हा मशिदीतच जाणार. तसा मी ग्राउंडवरतीच आलेलो आहे, वेगळं कुठं नाहीये. फक्त कोल्हापूरमध्ये जिथे तळेकरांचा अड्डा असायचा, खाण असायची, तिथं या क्रिकेट प्रेमी माणसानं अप्रतिम ग्राउंड केलंय. चला बघूया. या रखरखीत ग्राउंडवरनं तुम्ही पाऊल ठेवता आणि दृश्य बदलतं, कारण नंतर हे असं हिरवंगार ग्राउंड आहे. लक्षात घ्या, छोटं ग्राउंड नाही आहे हे, फुल साईज ग्राउंड आहे, फुल साईज.
पासष्ट यार्ड
काका, किती बाउंड्री लाईन आहे ही आणि कधी काम चालू केलं होतं?
पासष्ट यार्ड आहे. चार वर्षापूर्वी काम चालू केलं तर
अहो, पण त्यावेळेला पॅन्डेमिक होतं.
नाही काय झालं त्यावेळा जर पॅन्डेमिक असलं माझ्या कामाला गती द्यायला माझ्या लोकल लोक होती द्यायचे. होय होय होय.
<laughs> आणि किती दिवसात काम पूर्ण केलं हे?
मी हे दोन वर्षामध्ये काम पूर्ण केलं.
आणि काय हा क्रिकेटचा एवढा शौक कुठला?
नाही, मी मुळातच मी क्रिकेटर आहे आणि मला हे चांगलं म्हणजे लेदर बॉल क्रिकेट खेळायला भेटलं नाही, पण मला जे भेटलं नाही ते कोल्हापूरच्या नगरीला भेटलं पाहिजे म्हणून ह्या तर मी इंटरेस्ट घेऊन हा चार कोटीचा प्रोजेक्ट राबवला.
हा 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 पण कुठनं एवढे पैसे निर्माण केले?
आणि हे स्थानिक आमचे आमदार अमोल महाडिक साहेब यांच्या निधीतून एक तीन कोटी रुपये जमा केले आणि महापालिकेच्या फंडातून एक ऐंशी लाख रुपये जमा केले आणि त्यामध्ये पण हे काम सुरू केलं.
हा हा आणि आता किती पोरं खेळतात?
आता इथं निदान चारशे ते पाचशे मुलं खेळतात.
बर बर
अकॅडमी पाच आहेत, पाच अकॅडमी आहेत.
पाच अकॅडमी आहेत.
त्या पाच अकॅडमीमध्ये प्रत्येक अकॅडमीमध्ये सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी मुलं आहेत.
हा हा हा
आणि आता ही जी मॅच चालू आहे ही ग्रामीण मुलांची मॅच चालू आहे, म्हणजे ग्रामीण भागातले, म्हणजे नुसतं शहरातल्या मुलांना खेळावं असं नाही, ग्रामीण भागातल्या मुलांना पण खेळायला मिळालं पाहिजे.
म्हणजे कुठली पोरं आहे ती? बर. हा, आणि चांगल्या वातावरणात
हां, चांगल्या वातावरणात आणि चांगले त्यांना एक विजन मिळाले आणि अगदी खुश आहेत ते आज आता लोक, म्हणजे जे खेळायला प्लेअर आलेले आहेत ते एकदम खुश आहेत.
का नसतील? कारण काका तुम्ही हा जो काही कायापालट केलाय खरंच कौतुकास्पद आहे हा.
कारण काय व्यासपीठच त्यांना.
पण हा Maintenance करायला किती त्रास होतोय?
Thank you sir, thank you.
ग्राउंड करणं सर सोपं आहे एकदम, पण मेंटेन करायला म्हणलं की माझे ज्या चोवीस तासामधले बारा तास मी इथं देतो आणि म्हणूनच हे टिकून आहे.
हा हा आणि हे जे तुम्ही दाखवताय की मेंटेनन्सला या सगळ्या सोयी सुविधा केलेल्या आहेत.
हो हो, सगळ्या सगळ्या तीन बोरिंग मारलेल्या आहेत.
हा,
त्याला दिवसाला ऐंशी हजार लिटर पाणी लागते, म्हणजे दोनशे कुटुंबाचं एका वेळेला पाणी लागतं. आणि हे मेंटेनन्स करायला म्हणजे इथं माझे क्युरेटर एक दोन आहेत, ग्राउंड्समन एक चार आहेत. अशा माध्यमातून हे सगळं मेंटेन करायला म्हणजे संध्याकाळी मी सकाळी सातला आलो आणि संध्याकाळी मला सहाला, साडेसात, आठ, नऊ वाजतात.
क्या बात आहे. वेड असणं हे कधी वाईट नसतं, खास करून ते चांगल्या गोष्टींचं असलं तर. काकांनी ते इथं करून दाखवलंय. क्रिकेटचं वेड आहे, मला क्रिकेट खूप आवडतं, मी क्रिकेट खेळायचो, नुसती बडबड केलेली नाहीये. तर असं ग्राउंड निर्माण केलंय की जे बघितल्यानंतर डोळे हिरवे होत आहेत. क्रिकेट खेळण्यासाठी अप्रतिम सोयी सुविधा आणि सगळ्यांसाठी उपलब्ध, हे सर्वात महत्वाचं. त्यामुळे काका हे हे खरे मी म्हणेन सी प्लस ब्लड ग्रुपचे, आमचे आमच्या ग्रुपचे सी प्लस ब्लड ग्रुप.
Thank you
काका क्या बात है, क्या बात.
thank you thank you thank you sir, thank you sir, thank you.
राहू दे, येतं मला असं समजू नका येत नाही. बॅट कोणाची आहे? चांगली आहे. काय गुड कॅच. अरे बाउन्सर नको.
गुडघ्यावर टाकायचं, गुडघ्यावर.